बीड जिल्ह्याच्या माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथराव मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज अंबाजोगाई शहरात आगळा वेगळा समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात आला. पुण्याचे डॉक्टर आशिष कुमार बनपूरकर, पिडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट हे आहेत. ज्या बालकांना हृदयरोगाचे आजार आहेत, त्या आजाराची तपासणी व दोष आढळून आल्यास त्यावर उपचार असे आरोग्य शिबिर अंबेजोगाई येथील डॉक्टर मुंडे सर यांच्या रुग्णालयात घेण्यात आले. विशेष म्हणजे डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी या कार्यक्रमाचे व संयोजकाचे तोंड भरून कौतुकही केले. आरोग्य शिबिराचे उद्घाटन अंबाजोगाई शहराचे नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांच्या हस्ते झाले. तर यावेळी नगरसेवक संजय गंभीरे, रामभाऊ कुलकर्णीसह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा तसेच डॉक्टर बनपूरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नगराध्यक्षाच्या वतीने डॉक्टर बनपूरकर यांचाही सत्कार करण्यात आला.
यांच्या वाढदिवसानिमित्त माईर्स ऋतुराज हॉस्पिटलतर्फे मोफत बाल हृदयरोग शिबिर व शस्त्रक्रियाचा शिबिर आयोजित केलेलं आहे. मग डॉक्टर आशिष कुमार बनपूरकर हे याची तपासणी करणार आहे. डॉक्टर मुंडे सरांच्या हॉस्पिटलमध्ये हे शिबिर होत आहे. खरं तर आपल्या नेत्यांचा वाढदिवस हा शाल गुच्छासाठी नाही, तर समाजासाठी काहीतरी चांगलं काम व्हावं ही नेतृत्वाची भावना आहे आणि मला वाटतं आपल्या सर्व सहकाऱ्यांची भावना आहे. डॉक्टर मुंडे सरांच्या पुढाकारानं, त्यांच्या सर्व टीमनं ते लहान मुलांच्या हृदयरोगाच्या बाबतीतली तपासणी आणि त्याच्यावरली शस्त्रक्रिया ही मला वाटतं शासनाच्या योजनेत बसून मोफत होणार आहे. यासाठी इथून रुग्णाला जर ऑपरेट ज्यांना करायचं आहे त्यांना घेऊन जाण्याची आणि सोडण्याची सुद्धा व्यवस्था त्याच्यात आहे. मला वाटतं आपल्या नेतृत्वाला आपल्या चं कार्य आणि त्या माध्यमातून आपण केलेलं त्या वाढदिवसानिमित्ताची भूमिका मला वाटतं ही समाजहिताची गौरवास्पद आहे. डॉक्टर मुंडे साहेबांची आणि माझी तशी फार दोन चारदा भेट झाली, परंतु त्यांचे वडील, त्यांचे सगळे नातेवाईक माझ्या जवळचे जवळचे. चांगलं हॉस्पिटल सुरू करीत असताना मला वाटतं एका लोकनेत्याचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताचा कार्यक्रम.
म्हणून जेव्हा तुम्हाला सुरुवातीला जरी जाणवलं की हृदयाचा काही आजार आहे, घाबरता कामा नये.
तुमच्या डॉक्टरांचा, जवळच्या बालरोग तज्ञांचा योग्य सल्ला घ्या आणि त्याच्यानुसार उपचार करा, कारण उपचार पद्धती झाली तर नॉर्मल आयुष्य जगतं, नॉर्मल बाळांसारखं आयुष्य असतं. आणि दुसरं महत्त्वाचं आहे, ऑपरेशन झालं, बाळ व्यवस्थित आहे म्हणून डॉक्टरांना सोडणं चुकीचं आहे, कारण ज्यांचं हृदयाचं ऑपरेशन असतं त्यांनी वेळोवेळी डॉक्टरांना दाखवणं पण तेवढं आवश्यक असतं, कारण कुठलेही काही कॉम्प्लिकेशन झालं तर ते लवकर निदान करून परत उपचार पण करता येतात. तुम्ही इथे सगळे आलेत, थोडा उशीर होतोय पण तुम्ही आलेत त्याच्याबद्दल खूप धन्यवाद. आपण लवकरच चालू करू.
नमस्कार, मी डॉक्टर आशिष कुमार बनपूरकर, बाल हृदयरोग तज्ज्ञ म्हणून विश्वराज हॉस्पिटल लोणी काळभोर येथे कार्यरत आहे. प्रीतमताई मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत बाल हृदयरोग शिबिर आयोजित करण्यात आलं होतं मुंडे हॉस्पिटल इथे. त्यानिमित्ताने इथे जवळपास 143 बालकांची आम्ही स्क्रीनिंग केली आणि त्यामधून जवळपास 20 बालकांना आम्ही सदोष आढळले आणि अशा बालकांना, काही बालक असे होते की त्यांना त्वरित हृदयाची ऑपरेशन्स लागणार होते. अशा बालकांना आम्ही समोरच्या काळामध्ये नियोजन करून मोफत सर्जरीची आणि इंटरव्हेन्शनची व्यवस्था करतोय. सगळ्या या 20 बालकांपैकी काही मुलांना, मेजॉरिटी मुलांना वॉलचे आजार आढळले, त्याच्यामध्ये वॉलमध्ये टायटनिंग आहे, त्याच्यामुळे हृदयाला लोड येतो. अशा बालकांना आम्ही अँजिओग्राफीद्वारे वॉल ओपन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही मुलांना हृदयाचे छिद्र पण आढळले, जे आम्ही अँजिओग्राफीद्वारे बंद करणार आहोत. तर काही बाळ थोडे क्रिटिकल प्रकारातले आहेत, त्यांना ओपन हार्ट सर्जरीची आवश्यकता लागणार आहे. मायर्स विश्वराज हॉस्पिटल हे एक RBSK enabled hospital आहे आणि त्याच्यामध्ये.